नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ए आय धोरण राबविणारे पहिले राज्य कोणते राज्य ठरलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकार ए आय धोरण राबविणारे म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिसी राबवणारे देशातील पहिलं राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, महाराष्ट्र सरकारने ए आय धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी सोळा सदस्यीय समितीची या ठिकाणी स्थापना देखील केलेली आहे. क्लिअर? आता या ठिकाणी पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? नुकतेच चर्चेमध्ये असलेली ट्राजन गन कोणत्या दोन देशांच्या सहकार्याने विकसित करण्यात आलेली आहे? लक्षात घ्या, ट्राजन गन असं त्या गनचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारत आणि फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि फ्रान्स या दोन देशाच्या सहकार्याने ही डेव्हलप करण्यात आलेली आहे ट्राजन गन नावाची सिस्टम. पर्याय क्रमांक डी भारत फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. ही जी काही गन आहे ही एकशे पंचावन्न मिलीमीटर टोव्ड आर्टिलरी तोफा प्रणाली आहे. हे भारत आणि फ्रान्स या दोन देशांनी संयुक्तपणे डेव्हलप केलं आहे. हे दलदलीच्या सखल प्रदेशापासून ते उंचीच्या थंड वाळवंटापर्यंत विविध भूप्रदेशांमध्ये कार्य करण्यासाठी कॅपेबल आहे, सक्षम आहे. तर पर्याय क्रमांक डी भारत आणि फ्रान्स या दोन देशाच्या अंतर्गत संयुक्तपणे विकसित करण्यात आलेली ही ट्राजन गन आहे. आता या ठिकाणी फ्रान्सबद्दल लगेच आपण चर्चा करूया. फ्रान्सचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन. वर्तमानमधील नवीन पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो. राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोणत्या अंतराळ संस्थेने अंतराळातील वनस्पतींच्या वाढीचा अभ्यास करण्यासाठी C R O P S CROPS नावाचा प्रयोग या ठिकाणी सुरू केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला CROPS C R O P S याचा फुल फॉर्म विचारलं तर लिहून घ्या, compact research module for orbital plant studies experiment अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. आणि हे कशाच्या द्वारे पाठवण्यात आलं आहे तर P S L V C sixty POEM four याद्वारे पाठवले होते. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, क्रॉप्स पेलोड विक्रम साराभाई अंतराळ केंद्राने विकसित केलेले आहे. पर्याय क्रमांक सी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या अंतराळ संस्थेने अंतराळातील वनस्पतींच्या वाढीचा अभ्यास करण्यासाठी क्रॉप्स प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. इस्रो ज्याच्याबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. फुल फॉर्म लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीसची वार्षिक बैठक टिंबटिंबमध्ये सुरू झालेली आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दावोस या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, World Economic Forum W E F याची दोन हजार पंचवीसची ॲन्युअल समिट बैठक या ठिकाणी सुरू झालेली आहे. वीस जानेवारी ते चोवीस जानेवारीच्या दरम्यान दावोस कुठे आहे? स्वित्झर्लंड या देशामध्ये स्थित आहे. त्या ठिकाणी ही बैठक सुरू झाली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व या ठिकाणी करणार आहेत आणि हा जागतिक मेळावा जगासमोरील महत्त्वाच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी व्यवसाय, राजकारण आणि नागरी समाजातील नेत्यांना एकत्रितपणे आणतो. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी दावोस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या बैठका होत असतात, परिषदा होत असतात, त्या कुठे आयोजित करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, एरो इंडिया दोन हजार पंचवीस आयोजित केली आहे बेंगलोर या ठिकाणी. अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं दिल्लीमध्ये. कॉप एकोणतीस सी ओ पी याचा फुल फॉर्म काय? कॉन्फरन्स ऑफ पार्टीज याची एकोणतीसावी वार्षिक बैठक आयोजित करण्यात आली बाकू अझरबैजान या ठिकाणी. जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये. पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी. दोन हजार चोवीस मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये. चोवीसावी बिमस्टेक बैठक दोन हजार चोवीस थायलंडमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये. इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोस या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, व्हर्जिन कोकोनट ऑइल ज्याला नुकताच जी I tag या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जी I certification देण्यात आलेलं आहे, तर हे जे काही कोकोनट ऑइल आहे ते कोणत्या ठिकाणाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अंदमान आणि निकोबार बेट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अंदमान आणि निकोबार आयलँडशी संबंधित आहे व्हर्जिन कोकोनट ऑइल ज्याला नुकतंच जी I certification या ठिकाणी देण्यात आलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. व्हर्जिन हे जे काही कोकोनट ऑइल आहे हे पारंपरिक पद्धतींद्वारे तयार करण्यात आलेलं ऑइल आहे जे नैसर्गिक आणि उच्च गुणवत्तेचे मानक सुनिश्चित करते.
अजून एक पॉईंट लिहून घ्या जी आय टॅगबद्दल. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा या ठिकाणी दार्जिलिंग चहाला पहिला जी I tag देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला असं विचारलं भारतामध्ये सर्वाधिक जी I tag असलेलं जे काही प्रोडक्ट्स आहेत ते कोणत्या राज्यातील आहेत, तर उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये एकूण पंच्याहत्तर वेगवेगळ्या प्रोडक्ट्सला या ठिकाणी जी I certification देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता या प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे, व्हर्जिन कोकोनट ऑइल ज्याला जी I tag certification देण्यात आलं कोणाशी संबंधित आहे, तर अंदमान आणि निकोबार बेटाशी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, अलीकडेच कोणत्या देशाच्या औपचारिक पंतप्रधानाला चौदा वर्षांची शिक्षा झालेली आहे? खूप चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. पर्याय क्रमांक डी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाकिस्तान देशाच्या, कोणत्या देशाच्या, पाकिस्तान देशाच्या, तर पाकिस्तान देशाच्या औपचारिक पंतप्रधानाला चौदा वर्षांची शिक्षा झालेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान आणि त्यांची बायको बुशरा बीबी यांना चौदा आणि सात अशी प्रत्येकी अनुक्रमे या ठिकाणी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. अल कादिर ट्रस्टशी संबंधित एकशे नव्वद दशलक्ष पाऊंड भ्रष्टाचार प्रकरणामध्ये त्यांच्या सहभागासाठी अनुक्रमे त्यांना जे काही नवरा आहे इम्रान खान यांना चौदा वर्ष आणि बायकोला सात वर्ष असं या ठिकाणी तुरुंगात पाठवण्यात आलेलं आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हा जो काही निधी आहे तो राष्ट्रीय विकासासाठी वापरला जाणार होता, परंतु तो त्यांनी काय केला आहे, वैयक्तिक विकासासाठी वळवला होता, त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी तुरुंगात पाठवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच श्रीलंकेच्या सांस्कृतिक केंद्राला कोणत्या भारतीय कवीचे नाव देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तिरुवल्लुवर असं त्यांचं नाव आहे. हे कोण आहेत, तर एक तमिळ तत्ववेत्ता आहेत, कवी आहेत आणि विचारवंत आहेत. तिरुवल्लुवर असं त्यांचं नाव आहे. यांच्या सन्मानार्थ तिरुवल्लुवर कल्चरल सेंटर असे भारतीय साहाय्याने बांधलेल्या जाफना येथील प्रतिष्ठित सांस्कृतिक केंद्राचे नुकतंच नामकरण करण्यात आलं आहे. कोणत्या देशात आहे? श्रीलंकेच्या देशात आहे. भारतीय कवीचं नाव काय आहे? तिरुवल्लुवर असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी लगेच काय करूया, बाकीचे जे काही भारतातील बदललेले या ठिकाणी नवनवीन ठिकाणांची जे काही नावे आहेत, जे काही नामकरण करण्यात आलेले आहेत, ऑलरेडी हे परीक्षेला विचारण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. केवडिया रेल्वे स्टेशनचं नाव बदलून एकता नगर रेल्वे स्टेशन असं करण्यात आलं. Faizabad railway station, Ayodhya Cantt, Ayodhya विमानतळाचं नाव बदलून मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यात आलं. उत्तर प्रदेशमधील झांसी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून वीरांगना लक्ष्मीबाई रेल्वे स्टेशन करण्यात आलं. मध्य प्रदेशातील भोपाळ हबीबगंज रेल्वे स्टेशनचं नाव बदलून राणी कमलापती रेल्वे स्टेशन करण्यात आलं. इंदोरमधील पाटलपाणी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून टंट्या मामा रेल्वे स्टेशन करण्यात आलं. गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणीशास्त्र उद्यानाचं नाव बदलून बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी उद्यान असं करण्यात आलं.
मोहाली आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियमचं नाव बदलून ऑलिम्पियन बलबीर सिंग वरिष्ठ आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम असं करण्यात आलं. उधमपूर रेल्वे स्थानक जे की जम्मू काश्मीरमध्ये आहे त्याचं नाव बदलून शहीद कॅप्टन तुषार महाजन रेल्वे स्टेशन करण्यात आलं. आणि सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमचं जे की राजकोटमध्ये आहे त्याचं नाव बदलून निरंजन शाह स्टेडियम करण्यात आलं. पुढचा प्रश्न, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती दरवर्षी कोणत्या दिवशी साजरी करण्यात येत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी दरवर्षी तेवीस जानेवारीला आपण या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करतो. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पुढचा प्रश्न, पॅरा ॲथलीट टिंबटिंब यांना उत्कृष्टतेसाठी राज्यपाल पुरस्कार गव्हर्नर अवॉर्ड या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे. तर पर्याय क्रमांक ए जीवनजी दीप्ती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जीवनजी दीप्ती असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी हे कोण आहेत? पॅरा ॲथलीट खेळाडू आहेत. यांना त्यांच्या उत्कृष्टतेसाठी राज्यपाल पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सोबत सोबत अजून काही पॉइंट्स आहेत. हे जे काही पॅरा ॲथलीट आहेत आणि अर्जुन पुरस्कार विजेते आहेत जीवनजी दीप्ती यांच्यासोबत अन्य काही आहेत. कोण कोण? पर्यावरण क्षेत्रामध्ये दुशर्ला सत्यनारायण यांना, दिव्यांजन या ठिकाणी कल्याण क्षेत्रामध्ये अरिकापुडी रघु यांना आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये दोघा जणांना पी बी कृष्ण भारती आणि एम पांडू रंगाराव यांना संयुक्तपणे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये राज्यपाल पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या वारसा स्थळाचा नुकताच जागतिक स्मारक वॉच लिस्ट दोन हजार पंचवीस मध्ये समावेश करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी मुसी नदीकाठी ऐतिहासिक इमारती या स्थळाला या ठिकाणी नुकताच जागतिक स्मारक वॉच लिस्ट दोन हजार पंचवीस मध्ये इन्क्लुडेशन करण्यात आलेला आहे, समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस पंचवीसचे जे काही संस्करण होतं विजय हजारे ट्रॉफीचं, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, कर्नाटकचं हे पाचव्या क्रमांकाचं या ठिकाणी विजय हजारे ट्रॉफी आहे. म्हणजे या ठिकाणी सगळ्यात सक्सेसफुल जर संघ कोणता आहे विजय हजारे ट्रॉफी जिंकणारा, तर योग्य उत्तर असणार आहे कर्नाटक. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर बाकीच्या ज्या काही लेटेस्ट क्रीडा स्पर्धा झाल्या त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, पन्नासाव्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीमध्ये सुवर्णपदक हरियाणाने जिंकलं. पहिला महिला खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस भारताने जिंकला. इंडिया ओपन बॅडमिंटन दोन हजार पंचवीसच्या पुरुष एकेरीमध्ये व्हिक्टर एक्सेल्सन यांनी विजेतेपद जिंकलं. याच कॅटेगरीमध्ये महिलांमधील एकेरीचं विजेतेपद अनसे यंग यांनी जिंकलं. बिली जीन किंग कप दोन हजार चोवीस इटलीने जिंकलं. एफ वन वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मॅक्स वर्स्टापेनने जिंकली. दोन हजार चोवीस A C C under nineteen Asia cup बांगलादेशने जिंकलं. पहिला खो खो विश्वचषक पुरुषांचा भारताने आणि महिलांचा देखील भारताने या ठिकाणी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने समान नागरी संहितेच्या नियमांना या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तराखंड राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने समान नागरी संहितेच्या नियमांना नुकतीच मंजुरी दिलेली आहे. जाता जाता उत्तराखंडबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली नऊ नोव्हेंबर दोन हजार साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे डेहराडून. पाच महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि दोन महत्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया शेवटचा प्रश्न, नायजेरिया हा देश कितवा ब्रिक्स भागीदार देश बनलेला आहे? अत्यंत अत्यंत महत्वाचा प्रश्न, दोन तीन स्टार मार्क करून ठेवा. पर्याय क्रमांक ए नववा या ठिकाणी भागीदार देश बनलेला आहे नायजेरिया. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये महिला आणि पुरुषांचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? नेपाळ, भारत, बांगलादेश की श्रीलंका? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.